शेळकबाव येथे ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये सापडून युवक ठार. शेळकबाव तालुका कडेगाव येथे ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये सापडून संदीप सीताराम राठोड वय 35 वर्षे, मूळ राहणार पांढुर्णा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, सध्या राहणार भाळवणी हा युवक ठार झाला आहे. चिंचणी वांगी पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शेळकबाव येथील शेतकरी शंकर भीमराव कदम याच्या वडाचे माळ शिवारात मशागत करण्यासाठी भाळवणी येथे मकसूद मनसूर शिकलगार यांना सांगितले होते. त्यांनी रविवार 26 रोजी त्यांचा स्वराज ट्रॅक्टर वरील ड्रायव्हर संदीप सीताराम राठोड सध्या राहणार भाळवणी, नमाज टेक, तालुका खानापूर यास मशागतीसाठी पाठवून दिले होते. ड्रायव्हरने संदीपने त्याचा मुलगा जयदीप राठोड वय 7 वर्षे यास घेऊन आला होता व त्यास तेथे शेताच्या बांधावर असलेले लिंबाच्या झाडाखाली बसवले होते. दुपारी 1 वाजता संदीपने रोटरने मशागत करण्यास सुरुवात केली. त्यानंतर शेतमालक बांधावर ठेवलेली पाण्याची बाटली आणण्यासाठी गेला. रानात मोठा दगड लागला म्हणून संदीप हा रोटर चालू ठेवून खाली उतरला व दगड टाकून पुन्हा ट्रॅक्टरवर बसण्यासाठी जाताना त्याचा तोल जाऊन तो खाली चालू रोटरमध्ये पडल्यामुळे त्यात तो जागीच ठार झाला. घटनेची माहिती शंकर कदम यांनी चिंचणी वांगी पोलिसात दिली. पोलीस उपनिरीक्षक योगेश शेलार व पोलीस हवालदार गणेश तांदळे यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला व मृतदेह उत्तर तपासणीसाठी चिंचणी वांगी ग्रामीण रुग्णालयात पाठवला.